अगदी वाहतुकीच्या वर्दळीच्या रस्त्यावरती हे मांडवगण फराटामध्ये काय? हीच का दारूबंदी? दारूबंदी ही फक्त नावालाच की काय? दारूबंदी ही फक्त कागदपत्रेच का? असे अनेक प्रश्न हे सर्वसामान्य नागरिकांमध्ये निर्माण होत नाहीत का? आणि ज्या हॉटेलच्या माध्यमातून विक्री करण्यात येत असते अथवा काही ठिकाणी त्या हॉटेल जागा भाड्याने देणारे व हॉटेल चालवणारे यांच्यावरतीच रीतसर ज्या दिवशी खरी कारवाई होईल, गुन्हे नोंद होतील सतत, त्याचवेळी मांडवगण फराटा येथील संपूर्ण दारूबंदी होऊ शकणार नाही का? त्याच दिवशी होऊ शकते असे वाटत नाही का? ज्या जागा भाड्याने हॉटेलला दिलेल्या आहेत त्या जागा मालक आणि जे विकणारे हे कोण आहेत? स्थानिकच आहेत ना. फक्त काही इतर समाजातील लोकांनी व्यवसाय सुरुवात करण्यास केली, त्यांच्यावरती आपला धंदा कमी होऊ नये या सूड भावनेने कारवाई होत असते. आणि जे दहा वीस वर्षापासूनचे आहेत यांच्यावरती मात्र अद्यापही स्वतःवर आणि जागा भाड्याने दिलेले यांच्यावर मात्र कारवाई होताना दिसत नाही व झालेली नाही. हेही तितकेच महत्त्वाचे. त्यांच्याकडे कामाला असणाऱ्या परप्रांतीय मजुरांवरती अथवा स्थानिक भागातील मजुरांवरती मात्र गुन्हे नोंद होतात, परंतु जो विकणारा आहे, ज्यांनी जागा भाड्याने दिलेली आहे, हे दोन अतिशय महत्त्वाचे लोक सुटतात. आणि खरोखरच जर कारवाईच करायची असेल आणि खरोखरच जर दारूबंदी हवी असेल तर या दारूबंदीतून साध्य काय झाले तर स्थानिक लोकांनी आपले व्यवसाय छुप्या पद्धतीने सुरू केले, दिवसाढवळ्या काही विकत आहेत, त्या जागा मालक व जागा भाड्याने घेणारे यांच्यावरतीच खरोखर कारवाई व्हावी अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. आणि अनेक जणांना, ग्रामस्थांना हा प्रश्न सतावत आहे की ज्याने जागा भाड्याने दिलेल्या आहे तो कसा काय सुटतो प्रत्येक वेळी कारवाईतून, आणि ज्याने चालवायला घेतले आहे तोही कसा काय सुटतो? यांच्यासाठी कोणता कायदा नाही का? की कायदा यांच्यासाठी कुचकामी पडतो का? की कायदा यांच्या वेळेस आर्थिक व्यवहार तडजोड तर करत नाही ना? की कायद्याला हे लोक दिवसा ढवळ्या विकत असताना दिसत नाहीत का? अशा अनेक समस्या ह्या सर्वसामान्य नागरिकांना जाणवतात, भेडसावतात. आणि अशा अगदी वर्दळीच्या ठिकाणी हे पहा, संपूर्ण दारूबंदी असणाऱ्या मांडवगण फराटात चाललंय काय? आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime news साठी औदुंबर फटाले.